लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक आनंदवाडी म्हणून गाव आहे, तेथील एक भक्त आहे महल्लेजी. तर ते त्यांचा प्रत्यक्ष एक अनुभव आहे, साक्षात्कार त्यांना घडला आहे समर्थांचा. त्यांनी तर लहानू बाबांना बघितलेलं नाही, परंतु अद्यापही बाबांचे साक्षात्कार सुरूच असतात आणि बाबाचं निर्वाण झालंच नाही असं आपण म्हणतो, ती अगदी खरी गोष्ट आहे. तर दादा, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव संदीप मोतीरामजी महल्ले.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणारे पंचधारा. हो, तिथे लहानुजी महाराज बाबासोबत नेहमीच भेटायचे.
पंचधाराचे आहे का तुम्ही? बरं.
आणि हो, रिधुऱ्याला जे आहे लहानुजी महाराजचे मामा राहत होते.
तुमच्या वडिलांसोबत. अच्छा. हो हो हो.
रिधुरा आणि पंचधारा आमचं गाव अगदी लागून.
अच्छा.
हो, जे नदी पंचधारा नदीचं नाव होतं, त्या नदीवर महाराज येत असताना बाबांनी भरपूर वेळा सांगितलं होतं आम्हाला.
अच्छा. हो हो हो.
आम्ही नंतर एक वेळा आता 2 वर्षाच्या आधी मी माझे पाय मला चालताच नाही आहे. नंतर मी इथे आलो एक दिवस, म्हणजे उचलूनच आणा लागे.
टाकरखेड्याला. हो काय?
हो, तर ते एकाएकीच ते वानखडे महाराज जे आहे ते आत अशोकरावजी वानखडे, ते म्हणे दादा तुम्ही दोन्ही पाय तुम्ही टोंगळे त्या चरणाला लावा म्हणे आणि आतमध्ये समाधीवर हार टाका म्हणे.
अशोकराव वानखेडे. हो, सेवेकरी. बरं. हो
आणि मी म्हटलं बसता नाही येत म्हटलं, तरी म्हणे तुम्ही बसा तर म्हणे.
हो.
मग बसलो आणि हार टाकला. नंतर कसं तरी गावला निघून गेलो मी.
बरं
दुसऱ्या दिवशी माझे पायाचं पूर्ण दुखणं थांबलं.
बरं.
मी घरी म्हटलं च्या आईला माझे पाय दुखत नाही आहे म्हटलं, का कारण आहे तर म्हणे लहानुजीचा चमत्कार आहे म्हणे, बाबाचा साक्षात्कारच झाला आहे म्हणे तो.
हो हो हो. बाबांचा साक्षात्कार आहे. बरोबर.
तर तेव्हापासून मी इथे जास्तीत जास्तच येतो नेहमीच असं.
जोडले असते.
हो, प्रत्येक उपक्रमात सहभागी राहतो.
हो, प्रत्येक उपक्रमात तुम्ही सहभागी असता, दिसता. संस्थांचे भरपूर उपक्रम आहेत.
हो
आणि परत काय आहे की तुमच्या मनातली जी अंतर्भावना आहे, श्रद्धा, भक्ती आणि विश्वास, या तीनही गोष्टी जर एकत्र आल्या अंतर्मनातून तर साक्षात्कार हा घडतोच, ज्याला आपण चमत्कार म्हणतो.
हो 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 हो. तर इथे सेवा द्यायसाठी नाव पण द्या म्हणे.
चमत्कार म्हणजेच साक्षात्कार आहे.
मी म्हटलं नाव नाही देत, मी तशीच सेवा करतो.
अच्छा.
हो, आणि कोणताही कार्यक्रम राहिला तर मी राहतो तिथे सेवा द्यासाठी.
हो, हजर राहता, उपस्थित
हो, उपस्थित. आणि भरपूर लोकायले मी तिथं हे तयार केले आता ग्रंथवाचक.
राहता. अच्छा, प्रेरित केलं. अच्छा.
हो, स्वाध्याय मालिका.
स्वाध्याय मालिका आपली सुरू आहे, अविरतपणे सुरू आहे.
हो हो
सुरुवातीला असं वाटत होतं की 21 अध्याय झाले तर बुवा हे बंद पडेल, परंतु लहान भक्तांचीच मागणी अशी आहे की ही जी स्वाध्याय मालिका आहे बा अविरतपणे अखंडपणे सुरू राहावी.
हां.
दर सोमवारी एक प्रत्येक लहान भक्ताला असं वाटतं की आपल्या घरी काहीतरी आज कार्यक्रम आहे, उत्सव आहे बा, अशा पद्धतीचा हा पवित्र लहानुजी लीलामृत ग्रंथ घराघरात पोहोचवण्याचं कार्य एक ह्या श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याचं सुरू आहे आणि असेच नवनवीन उपक्रम सुरू राहतील. आता तुम्हा सर्व लहानू भक्तांना माहितीच आहे की लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत इथे बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थांना. ते मी सगळ्या लहानू भक्तांना या माध्यमातून आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती त्या मोठ्या कार्याकरता आपण सहभागी झालो पाहिजे, आपलासुद्धा एक हातभार तिथं लागला पाहिजे बा, असं आवाहन नेहमीच आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. आणि बाबांचं काम निष्काम सेवा होती, जगाची, संपूर्ण जगाची सेवा अजूनही करत आहे बाबा, निष्काम पद्धतीनं करत आहे. परंतु वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांना सांगितलं की बाबा या जनतेसाठी, जगाच्या कल्याणासाठी तुम्ही हे जे काही निधी येत असतात, भक्त देत असतात, इच्छा असतात, हे स्वीकारत जावी. तर त्यांची आज्ञा मानून, एका गुरुभक्ताची आज्ञा मानून, गुरुबंधूची आज्ञा मानून बाबांनी काय केलं, ते पैसे भक्तांच्या सेवकांच्या मार्फत स्वीकारणं सुरू केले. ते तर बाबा तर स्वतः हातही नव्हते लावत, पैशांना काठीनं असे सरकून द्यायचे, फाडून फेकायचे. तर आज आपल्या इथे आपल्याच कल्याणासाठी, भक्तांच्या, लहानू भक्तांच्या कल्याणासाठी ह्या सगळ्या उपक्रमाची, कार्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही जे काही लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जकी जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. श्री संत लहानुजी महाराज की जय. सर्व लहानू भक्तांना माझा सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक आनंदवाडी येथील गृहस्थ आहेत, जे लहानू भक्त आहेत, ज्यांना प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे अनुभव आहेत. तर दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
विनोद पुंडलिकराव कडू,
मूळचे राहणारे आनंदवाडीचे.
आनंदवाडी. हा
बरं, तुम्ही बाबांना पाहिलाय का?
बाबांना पाहिला मी, पण त्यावेळेस या जायला काही नव्हतं ना बरेच दिवसचं.
हा, हो हो.
हा
तर तुम्हाला अनुभव आहे लहानुजी बाबाचे, असं काय?
हा खूप. हा
तर एखादा अनुभव सांगा लहानू भक्तांकरता.
म्हणजे मी जशी काही म्हणजे माझ्यावर जे काही एक संकट आलं होतं मी त्यांच्यावर सोपलं.
बरं, सांगा ना.
माझ्यावर एक झगडा झाला होता आणि 324ची केस लागली गावातच.
अच्छा, कुठे, गावातच? बरं
लखपती माणसानं माझ्यावर केस लावली.
बरं, असो.
हो काय, तर ते यांच्यावर सोपवल्यानंतर माझी ते केस कशी तुटली, काय तुटली, तो म्हणे तुला मातीतच घालतो, तो म्हणाला तुला मातीतच घालतो.
हां हां
म्हटलं ठीक आहे. मी माऊलीला सांगितलं तर ती कशी बरी झाली.
हां.
त्याची कल्पनाच नाही, माझ्याजवळ काहीच नाही.
साक्षात्कारच झाला. हां. केसच हटली पूर्ण.
हो, पूर्णच मोकळंच निर्दोष करून टाकलं.
बरोबर. शेतीवाडी वगैरे किती आहे तुमची?
2-2.5 एकर शेती आहे, बस आपली त्याची माऊलीची सेवा आहे.
बरं. सेवा आहे.
हा,
बरं, इथे कोणत्या कोणत्या उपक्रमाकरता येत असता?
मी दरवेळ ना, मी शिवरात्री सुटत नाही माझी. जे महिन्यातून एक शिवरात्री असते ना, महिन्यातून एक शिवरात्री येते, त्या शिवरात्रीला मी येतोच.
हो. बरं बरं. अच्छा.
कधी माझी इच्छा झाली तर मी सोमवारला येतोच.
हो.
मी दुसरी सेवा मला कोणचीच नाही, नाही हेच बस लहान बाबाची हनुमानजीची सेवा आणि लहान बाबाची सेवा, पण दुसरी कुठेच नाही.
कोणतीच नाही, लहानू बाबाचीच आहे. असं काय. हां.
मग इच्छाच नाही होत बस.
असं असं. बरोबर.
कोणचंही माझ्यावर संकट आलं इथं आणून टाकलं का ते कसं टळते याची कल्पनाच नाही.
हो. हो. आणखी बाबांबद्दल काही सांगता येईल? इथल्या उपक्रमा संस्थांचं काम कसं आहे इथल्या, ते सांगा.
एक नंबर काम आहे इथचं, इथचं फारच उत्कृष्ट.
हां.
म्हणजे आता आपल्या एरियातून हे संस्था एकदम आघाडीवर आहे.
अच्छा.
हो, आजच्या पोझिशनले
बरं, आणखी कोणत्या कोणत्या सुविधा व्हायला पाहिजे बा इथं असं?
इथं बऱ्याचशा सुविधा आहे आणि बऱ्याचशा सुविधा होईल माऊलीच्या कृपेने, अशी माझी इच्छा.
हां हां हां. विश्वास आहे. हां हां.
हा, विश्वास आहे.
आता अलीकडेच एक लहानू प्रसादालय जुनं माहीतच आहे तुम्हाला, तर ते त्याचं बांधकाम आता सुरू होणार आहे लहानू प्रसादालयाचं.
हो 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 हो
तर त्याच्याकरता मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करत असतो का बुवा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती या उपक्रमासाठी सुद्धा आपण अर्पण केली पाहिजे.
हो, पाकडी. हो हो
जसं की आपण गोशाळा आहे, अन्नदान आहे, गुरुदक्षिणा आहे, ह्या ज्या संस्थांच्या योजना आहे याच्याकरता आपण भरभरून सहकार्य केलंच आहे.
हो हो हो, केलं पाहिजे.
तशाच पद्धतीचे या प्रसादालयासाठी सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे बा.
हो, सहकार्य बिलकुल.
तर सगळ्या लहान भक्तांना फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपल्या इच्छेनुसार आपण तिथे अर्पण केलं पाहिजे, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या.
हो, सर्व लहान. हो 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 हो. आता हे ग्रुप केले आहे.
स्वाध्याय मालिका सुरू आहे.
हो, तर ते हो त्याच्यात हो हो
हो, त्याच्यात वाचन आहे का? आहे ना, सहभागी आहे ना? चांगली गोष्ट आहे. तर असाच कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती राहो आणि तुमच्या हातून सुद्धा बाबाजीचं असं कार्य घडत राहो अशी एक अपेक्षा
हो, घडत राहावं अशी माझी इच्छा आहे.
व्यक्त करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितला, एक अनुभव छोटासा का होईना सांगितला, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो, नाही खूप इथं साक्षात मूर्ती आहे, साक्षात बिलकुल.
जय गुरु. बरोबर.
तुम्ही तिथं तुमचा प्रश्न ठेवून द्या, दुःख ठेवून द्या, ते पूर्ण होणार नाही तर मग लहानुजीची कृपाच नाही.
हो हो. बरोबर. हो हो. तर फार फार आभारी आहो दादा तुमचा.
हो, आता व्हॉट्सअपवरच आलो होतो मोबाईलला का बघ चांगल्या वेशात हे आहे तर म्हटलं तुम्ही कालच्या कालच हे सर्व तयार केलं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. अच्छा. हो हो. बरोबर.
हो, नाही म्हटलं लहानुजी महाराजचा पोशाख घ्यायचा आहे.
हां. हो, गणेश अथर्व शीर्ष पठण होता आज आणि सुंदर योग आला.
हो हो हो, सुंदर योगाला.
हो, इथे विविध उपक्रम चालूच असतात संस्थांला.
हो हो
त्यापैकीच आता एक गणेशोत्सव आहे आणि गणेशाची स्थापना दरवर्षी होत असते इथे.
हो
तर यावर्षी ते संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना सुचलं की आपण बा इथे सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम आयोजित केला पाहिजे.
हो हो हो, केलं,
याकरता तुम्ही उपस्थित झालात, त्यानिमित्तानं आपली भेट झाली.
भेट झाली. हो, जय गुरु, जय गुरु, जय महाराज की जय.
फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.